नमस्कार मित्रांनो मित्रांनो Ajit Pawar अजूनही जिवंत आहेत. होय मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की Ajit Pawar आपल्याला सोडून गेले, परंतु नाही, अजित दादा is back. नक्कीच अजित दादा हे काय नाव काही छोटंसं नाही जे आपल्याला सोडून जाईल. अजित दादा हे खूप मोठं नाव आहे जे आपल्याला कधीही सोडून जाणार नाही. आणि तुम्हाला एक छोटीशी क्लिप दाखवणार आहे मी, ज्यात तुम्ही अजितदादांना पूर्णतः पाहू शकता. सध्याच्या घडीला, आजच्या घडीला अजितदादा अजून जिवंत आहेत, त्याचं एक उत्तम उदाहरण. या व्हिडिओमध्ये दोन व्हिडिओज आहेत. आ- पहिला व्हिडिओ आहे सुनेत्रा वहिनींचा जिथे, आणि दुसरा व्हिडिओ आहे अजितदादांचा जेव्हा ते होते. अजितदादा आणि सुनेत्रा वहिनींमध्ये तुम्ही नक्कीच साम्य पाहू शकता की जसे अजितदादा गोरगरिबांचे कामं करायची, गोरगरिबांची कागदं घ्यायची कामं करण्यासाठी, तसेच कामं सुनेत्रा वहिनी देखील घेत आहेत. तर होय मित्रांनो, अजितदादा हे अजून जिवंत आहेत. ते आपल्याला सुनेत्रा Ajit Pawar यांच्या रूपाने नक्कीच मिळाले आहे. अजितदादा जसं गोरगरिबांची कामं करायचे, जसे दिलदार होते, तसे नक्कीच सुनेत्रा वहिनी देखील त्यांच्यासोबत राहून नक्कीच त्यांच्यावनी कामं करतील, त्यांच्यासारखं वागतील. जी अजितदादाची उणीव तर ती कधीच पूर्ण करू शकणार नाहीत, परंतु थोडासा प्रयत्न देखील ते करू शकतात. त्यांची उणीव आपल्याला भासू देणार नाहीत असं मला नक्कीच वाटतंय. कारण Ajit Pawar आणि सुनेत्रा वहिनी यांनी त्यांचा प्रवास हा खूप वर्षांनी त्यांचा आहे. त्यांना Ajit Pawar कसे होते हे सुनेत्रा वहिनींना देखील माहिती होते. त्यामुळे अजित पवारांचा स्वभाव नक्कीच सुनेत्रा वहिनींच्या मध्ये असणार. त्यामुळे सुनेत्रा वहिनीच्या रूपानेच आपल्याला अजितदादा हे पुन्हा महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडून देणार. अजितदादा जिवंत आहेत असं समजून आपण सुनेत्रा वहिनी यांना पूर्ण पाठिंबा दिला पाहिजे. त्यामुळे त्या देखील अजितदादांप्रमाणे नक्कीच काम करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.